श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, आज आपण त्या क्षणाबद्दल बोलणार आहोत तो केवळ एक ज्योतिषीय बदल नाही, तर तुमच्या संपूर्ण जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. कधी कधी तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही एका अदृश्य चक्रव्यूहात अडकला आहात? बाहेरच्या जगासाठी तुम्ही शांत, स्थिर, समाधानी असाल, पण आतून तुमचे मन सतत एकटेपणा, अपयश आणि संघर्षाच्या वादळात सापडलंय. आयुष्याचा प्रत्येक दिवस जणू एका थांबलेला घड्याळासारखा वाटतोय. काळ पुढे सरकतोय, पण तुमचं नशीब मात्र त्या जागेवर गोठलेलं आहे. गेल्या काही काळात अनेक कुंभ राशीच्या जातकांनी दीर्घकाळाची प्रतीक्षा केली आहे. तीव्र मानसिक वेदनाही अनुभवल्या. कधी विश्वासघात झाला तर कधी आर्थिक संकटानं घेरलंय. स्वतःच्या लोकांनी साथ सोडून दिल्यामुळे मनात एकच प्रश्न भेडसावत होता की हे देवा, अजून किती वाट बघायची, कधी संपणार ही माझी परीक्षा? आकाशाकडे बघताना मनातून एकच हाक निघत होती की या काळात तुमच्या चेहऱ्यावर हसू असले तरी मनात खोलवर एक वादळ होतं. रात्री उशिरा स्वतःशी संवाद, डोळ्यातनं दिसणारे अश्रू, तुम्हाला सतत एक भीती सतावत होती की माझं काही चांगलं होईल का नाही. पण लक्षात ठेवा, विश्व कधीही उशीर करत नाही, ते फक्त योग्य आणि अचूक क्षणाची वाट बघत असतं. आता ती वेळ आली आहे. कुंभ राशीच्या आयुष्यात आता दीर्घ प्रतीक्षेचा काळ संपला आहे. ज्यांनी दुःख, नुकसान, गैरसमज, अपमान सहन केलाय त्यांना आता चांगली बातमी मिळणार आहे. या सगळ्याचं उत्तर आहे ती म्हणजे गोड बातमी. तुमच्या भाग्यचक्रात असा सकारात्मक बदल होईल जो तुमचे आयुष्य एका चांगल्या अर्थाने उलथून टाकेल. ही वेळ आहे अंधारानंतर प्रकाशाच्या पुनरागमनाची. ही वेळ आहे आशाच्या क्षणाची. तुम्ही ज्या दैवी बदलासाठी आतुर आहात तो क्षण तुमच्या दिशेने चालून येणार आहे. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत गोड उत्सुकतापूर्ण प्रवासासाठी, कारण आता तुमच्या सगळ्या शंका, संकट, अडथळे एका क्षणात संपतील. येणारे दिवस तुमच्यासाठी नियतीचा सर्वात मोठा खेळ घेऊन येणार आहेत. या खेळाचे नियम समजून घ्या, नाहीतर सगळं संपायला वेळ लागणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर महादेवाचे सच्चे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय भोलेनाथ शंभू महादेव कृपा ठेवा असं लिहा. या येणाऱ्या 7 दिवसात तुम्हाला मोठी आनंदाची बातमी मिळेल. तर कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचा आजवरचा प्रवास हा एका अखंड शोध यात्रेसारखा राहिला आहे. तुम्ही बाहेरून स्वतंत्र, निश्चयी दिसत असला तरी गेल्या काही महिन्यामध्ये तुम्ही अनेक आंतरिक आणि सामाजिक वादळे अनुभवलीत. पण आता तुमच्या सर्व संघर्षाची, दूरदृष्टीचे फळं देण्याची वेळ आली आहे. तुमच्या भाग्यचक्रात एक असा दैवी सकारात्मक बदल घडणार आहे जो तुमचे आयुष्य एका चांगल्या अर्थाने उलथून टाकेल. ज्या गोष्टीमध्ये प्रगती थांबली होती ती आता सुरू होईल. जी स्वप्ने तुम्हाला अशक्य वाटत होती ती साकार होतील. हे नशीब केवळ केवळ नशीब नाही, ते तुमच्या आत्म्याने मागितलेले फळ असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे शनी, जो तुमच्या राशीचा स्वतःचा अधिपती आहे, गुरु आणि सूर्य याची शुभ संगती तुमच्या राशीच्या आकाशात एक दैवी प्रकाश घेऊन येते, जो स्पष्टपणे सांगतो की कुंभ राशी आता तुमचा काळ चांगला आलाय. ही गोड बातमी केवळ एक तात्पुरती आनंद नसणार, तर तुमच्या जीवनातील नव्या यशस्वी आणि तेजस्वी अध्यायाचा आत्मविश्वासाने केलेला शुभारंभ असणार आहे. तुम्ही जे दुःख सहन केलंय त्या प्रत्येक वेदनेतून विश्व तुम्हाला घडवत होते. अंधारानंतरचा हा पहिला किरण असून तुमच्या प्रयत्नांना आता दैवी पाठिंबा मिळेल. ज्यांनी तुम्हाला वेड्यात काढलं ते आता तुमच्या तेजात हरवून जातील. ही तुमच्या यशाची, तुमच्या भाग्याची पुनर्जन्माची सुरुवात आहे. उत्सुकता शिगेला पोहोचवणारी ही गोड बातमी तुमच्या आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक जीवनातील सर्व अडथळे एका क्षणात संपवेल. तर कुंभ राशीच्या जातकांनो, आता तुमची वाईट वेळ संपली आहे. या महिन्याच्या अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा दैवी बदल घडेल. जसं की तुमच्या ग्रहाचा अधिपती जो आहे तुमच्या राशीचा शनिदेव आणि गुरु हे एकत्र येऊन तुमच्या राशीत एक अत्यंत पवित्र समृद्ध राजयोग निर्माण करतायत. हा महासंयोगाची अमावस्येनंतर सक्रिय होतोय आणि ज्यामुळे तुमच्या जीवनातील नकारात्मक सावली हळूहळू दूर होईल आणि तुमचे ज्योतिषीय चक्र अत्यंत शुभ दिशेने फिरू लागेल. या काळात गुरु आणि सूर्य तुमच्या आत्मविश्वासाला अभूतपूर्व तेज देईलच आणि तुम्ही ज्या तीव्र वेदना सहन केल्या होत्या या सगळ्यांचे रूपांतर आता एका अखंड शक्तीमध्ये होईल. तुमचं मन नव्या ऊर्जेने भरून जाईल आणि तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये दैवी मार्गदर्शन तुम्हाला दिसेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काळात तुमचं नशीब तुमच्या बाजूने उभे राहील आणि तुमच्या विरुद्ध कारस्थान करणाऱ्याचा चेहरा, खरा चेहरा जगासमोर येईल. तुमचं शत्रू, जळणारे लोक, शेजारी किंवा दोन तोंडी नातेवाईक सुद्धा ज्यांनी तुमच्या मागे कट रचले त्यांचा खरा चेहरा आता उघड होईल. हा काळ तुमच्यासाठी विजयाचा जयघोष आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते आता तुमच्या तेजाने हरून जातील. या महिन्याच्या अमावस्येनंतर तुमच्या आत्मविश्वासाचा पुनर्जन्म होईल. तुमचं यश त्यांच्या कपटाचे सत्य समोर आणेल आणि त्यांना सडेतोड उत्तर सुद्धा देईल, कारण तुमचा आता काळ जवळ आलाय. जसं की कुंभ राशीच्या जातकांनो, विश्वातील प्रत्येक ग्रहाची चाल एक गूढ भाषा असते आणि गेल्या काही महिन्यापासून ही भाषा तुम्हाला अशुभ सावटाचे संकेत देत होती. पण तुमच्या राशीवर साडेसातीचा जो प्रभाव असल्यामुळे तुमच्या जीवनात अचानक मानसिक तणाव, महत्त्वाच्या निर्णयामध्ये गोंधळ, सर्वत्र एक प्रकारची अनिश्चितता वाढली होती. तुम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करत होता, पण नशिबाची साथ काय मिळत नव्हती. परंतु आता ही परिस्थिती पूर्णपणे पलटणार आहे. ती नकारात्मक सावली हळूहळू दूर होत आहे आणि तुमचे ज्योतिषीय चक्र अत्यंत शुभ दिशेने फिरू लागेल. ही वेळ आहे तुमचं भाग्य जाग करण्याची, कारण ग्रहाचा महायोग घडतोय. लक्ष्मी योग आणि भाग्योदयाचा उदय होणार आहे. या बदलाचं मूळ कारण आहे दोन अत्यंत शुभ ग्रहाचे शक्तिशाली संयोजन. तुमचा अधिपती जो ग्रह आहे शनिदेव, जो न्याय, कर्म आणि स्थिरतेचा कारक आहे आणि जो गुरु आहे, जो ज्ञान, यश आणि दैवी कृपेचा प्रतीक आहे, हे एकत्र येऊन तुमच्या आयुष्याच्या आकाशात एक अत्यंत पवित्र समृद्ध राजयोग निर्माण करत आहेत. हे केवळ योगायोग नाही मित्रांनो, तर हे तुमच्या नशिबाचे रिसेट बटन असणार आहे. जे काही अडकले होते, ते काही थांबले होते, पण आता ते मुक्त होईल. हे संयोजन तुमच्यासाठी सामाजिक यश, आर्थिक धैर्य आणि मोठी ओळख घेऊन येणार आहेत, कारण तुमच्या प्रयत्नांना आता दैवी कृपेची जोड मिळणार आहे. लक्षात आणि याच दैवी टायमिंगमुळे जे पूर्वी अडथळे वाटत होते तुम्हाला, तेच आता तुमच्या प्रगतीची पायरी बनतील. गुरु सांगतोय की तुमच्या प्रयत्नांना आता निश्चित फळ मिळेल, तर शनी सांगतोय की जिथे तुम्ही संघर्ष पाहिलाय तिथे आता स्थिर यश प्राप्त होईल. या काळात काही कुंभ राशीच्या जातकांना अचानक मोठी ओळख, अत्यंत महत्त्वाची नवी संधी किंवा सामाजिक स्तरावर मोठे यश मिळेल. ही वेळ तुमच्या कर्मयोगाचा परतावा देणारी आहे मित्रांनो. लक्षात घ्या, का विश्व आता तुमच्या बाजूने बोलेल. नशिबाने तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडलेत. तुम्हाला फक्त आत्मविश्वासाने एक पाऊल पुढे टाकायचं आहे. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनात आर्थिक धैर्य आणि पुनर्जन्माचा काळ सुरू होणार आहे. तुम्ही ज्या कामात बौद्धिक मेहनत घेतली पण तुम्हाला फळ मिळालं नाही, जी कामे आता सोन्यासारखी फुलतील. ज्या लोकांनी कर्जाची मोठी जबाबदारी, आर्थिक ताण आणि अडखळलेल्या पैशाचा ओघ अनुभवलाय, त्यांना आता मोठा सुटकेचा श्वास मिळणार आहे. कारण तुमची राशीचं चक्र स्पष्टपणे सांगतं की आता हातातलं नशीब जागं होतंय. अडकलेले मोठे व्यवहार पूर्ण होतील आणि ज्या कामातून यश मिळण्याची आशा तुम्ही सोडली होती त्याच कामात तुम्हाला अनपेक्षित बंपर यश मिळेल. गुरुचा आशीर्वाद तुम्हाला धनयोग देतोय आणि तुमच्या मेहनतीचा एक मोबदला देखील आणि आर्थिक सुरक्षिततेचा मार्ग खुला होतोय. पैशाच्या लोभासोबतच तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे भावनिक आणि कौटुंबिक जीवनात मिळणारा दिलासा. कारण घरात काही दिवसापासून असलेली अस्वस्थता, मोठ्याशी ताणलेले संबंध किंवा मित्र परिवारात निर्माण झालेला तणाव हे सर्व आता हळूहळू नाहीसे होतील. तुमच्या शांत मानवतावादी स्वभावाचा प्रभाव समाजात आणि कुटुंबातही जाणवेल. कारण ज्यांच्याशी संवाद तुटला होता तुमचा, जे आता तुमच्याशी पुन्हा जोडले जातील. घरातला आनंद असो, स्नेह आणि एक प्रकारचे समाधान आता परत येणार आहे. तुमच्या उपस्थितीत घरात धैर्य, प्रेम, एकतेची भावना निर्माण होईल. तुमची भूमिका सल्लागाराची ठरेल आणि तुमच्या मताला कुटुंबात देखील मोठं महत्त्व दिलं जाईल. हा काळ केवळ पैसा कमवण्याचा नाही मित्रांनो, तर मनशांती आणि आत्मिक समाधान मिळवण्याचा आहे. काहीसाठी या काळात गुंतवणुकीतून मोठा नफा मिळेल. समाजासाठी मोठं कार्य करणं असो किंवा नव्या चांगल्या नोकरीत प्रवेश करण्याचे योग येतील. ज्या जुन्या योजना थांबल्या होत्या त्या आता वेगाने पुढे सरकतील. विश्व तुम्हाला सांगत आहे की आता तुमच्या परिश्रमाचं सोनं होणार आहे. पण या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, सामाजिक बांधिलकी आणि नम्रता सोडू नका. कारण जितके तुम्ही इतरांना द्याल तितकेच विश्व तुम्हाला अधिक देईल. कुंभ राशीच्या आयुष्यात आता सामाजिक यश असो, पैसा किंवा मनशांती, हे तीनही घटक एकत्र येऊन तुमच्या जीवनाला एका नव्या समृद्ध मार्गावर घेऊन जाणार आहेत.
आता कान नीट देऊन ऐका मित्रांनो, तुमच्यासाठी या कठीण काळाला हरवण्यासाठी सुद्धा प्राचीन गूढ उपाय तुम्हाला सांगतोय. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा उपाय विशेषतः न्याय, स्थिरता, दीर्घायुष्य देणारे ग्रह शनिदेव तसंच भगवान शंकराची कृपा प्राप्त करण्यासाठी आहे. हा प्रयोग, हा जो उपाय आहे विशेषतः जीवनातील कार्यात स्थिरता, आर्थिक प्रगती आणि सामाजिक यश टिकून ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जाईल. कारण हा उपाय दर शनिवारी सायंकाळी संध्याकाळच्या वेळेस करणे सर्वाधिक शुभ फलदायी असतो. त्यासाठी निळ्या व काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि पूजेसाठी शारीरिक श्रमातून कमावलेले तेल, शक्यतो तिलाचे तेल, लोखंडी वस्तू व शमीची फुले, पाने किंवा फुले यांची तयारी करावी. सर्वात प्रथम गणपतीचे स्मरण करून पूजेची सुरुवात करावी. त्यानंतर शनिदेव आणि महादेवाची कृपा मिळवण्यासाठी मंत्र जप करावा. त्यासाठी रुद्राक्ष माळेवरील खालील दोन मंत्रापैकी कोणताही एक मंत्र जप तुम्ही करू शकता. शनी मंत्र जसं की ओम शनीश्वराय नमः हा विशेषतः स्थिरता, न्याय आणि कर्माचे योग्य फळ देतो. तर शिवमंत्र ओम नमः शिवाय हा शुभ ग्रहाच्या दोषांना सुद्धा शांत करतो. हे मंत्र जप झाल्यानंतर शनिदेवाला तीळ तेलाचा दिवा लावून महादेवाला बेलपत्र किंवा शमीची पाने वाहन करावीत. वाहन करून कुटुंबासाठी, सर्वांसाठी शांती, कल्याणाची प्रार्थना करावी. गरजू व्यक्तीला मदत करणे हा देखील या उपायाचा भाग असू शकतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे शनिदेवाची अनुकूलता कायम राहील, ज्यामुळे तुमच्या जीवनातील कार्यात स्थिरता येईल आणि आयुष्यात येणाऱ्या अडचणी कमी होतील. यासह महादेवाच्या कृपेने मानसिक शांती आणि नकारात्मक शक्तीपासून मुक्तीही मिळेल, ज्यामुळे जीवनातील प्रगतीचा मार्ग खुला होईल. आता कुंभ राशीच्या जातकांनो, मागे वळून पाहू नका. तुमच्या जीवनातील ज्या गोष्टी गेल्या त्या त्याच्या वेळेवर गेल्या. आता भविष्य तुमच्याकडे पाहते, मोठ्या उत्साहाने विचारत आहे की तू तुझ्या नव्या तेजस्वी सुरुवातीसाठी तयार आहेस का? म्हणून आजपासून एक गोष्ट मनात करून ठेवा, मी माझ्या विचाराने बनलोय म्हणून मी अटळ आहे. विश्व तुमच्या पाठीशी आहे, देव तुमच्या सोबत आहे आणि वेळ आता तुमच्या बाजूने पूर्णपणे फिरली आहे. पुढे जे काही आव्हान येईल ते स्वीकारा, कारण प्रत्येक आव्हानात तुमच्या मोठ्या विजयाची बीज दडलेली असतात. तुमचा काळ आता आला आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही घेतलेले धाडसी निर्णयाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, कारण संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या पाठीशी आहे. तर कुंभ राशीच्या जातकांनो, या व्हिडिओला जाता जाता लाईक करा आणि महादेवाचा व शनिदेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी कमेंटमध्ये जय महाकाल, जय शनिदेव, कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने कमेंट करा. आणि रोजचे कुंभ राशीचे राशीफळ भविष्यफळ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा.